नराधम अक्षय शिंदे यांचा ज्या अधिकाऱ्याने एन्काऊंटर केला त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही हा 51,000 रुपयाचा बक्षीस देतो. अशा विकृतीला नष्ट करण्याचं काम या ठाणे पोलिसांनी केलं आहे, काबिले तारीफ आहे. आणि काही राजकीय नेते लोक म्हणतात की चुकीच्या पद्धतीने केले, जर चुकीच्या पद्धतीने केलं असेल तर त्यांचा अधिक अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो की आता अशाच गोष्टींची गरज आहे. कायद्याच्या बाहेर जाऊन अशा विकृतांना ठेचणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थाने ज्या लहान चिमुकले आहेत त्यांना न्याय मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने बदलापूर, कल्याण, महाराष्ट्राला न्याय मिळालेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जेवढा आपण आभार व्यक्त करू तेवढं कमी आहे. असे निर्णय घेण्याची वेळ ही येणाऱ्या काळामध्ये गरज आहे. त्यामुळे जे जे ज्या ज्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार करणं होतील आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजेत. हा जो एन्काऊंटर केलेला आहे हा खऱ्या अर्थाने या विकृतांना संदेश दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये अशी विकृती जर परत आली तर यांना गोळ्या घालण्यात येतील आणि अशा गोष्टींना आता चाप बसल्याशिवाय राहणार नाही.
मी सोनाली राणे आणि आज जे अक्षय शिंदेबद्दल बदलापूरचं जे प्रकरण झालं आहे त्याच्याबद्दल महाराष्ट्र पोलिसांनी जी कामगिरी बजावली आहे त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप प्राऊड फील होत आहे. आम्ही सगळ्या महिला बघा लाखोच्या संख्येने आम्ही जमलो होतो. आज आम्ही खूप खुश आहे, काहीतरी आज न्याय मिळालेला आहे आणि त्या न्यायामुळे आम्ही एवढं प्रसन्न आणि खूप आहे. मुख्यमंत्री साहेबांनी, आपल्या सरकारने जे काम केलेलं आहे आम्ही खूप त्याच्याबद्दल.